तोपर्यंत मी डोळे मिटणार नाही हे पवार साहेबांचे शब्द होते. रोहित पवार रडले आणि बारामतीच्या मैदानात सन्नाटा पसरला. अवघ्या राज्याचं नव्हे तर देशाचं लक्ष लागून राहिलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये कोण जिंकणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. आज बारामतीमध्ये प्रथमच दोन सभा होत आहेत. एका बाजूने ajitpawar यांची सुनेत्रा पवार यांच्यासाठी सांगता सभा होत आहे, तर दुसरीकडे सुप्रिया सुळे यांच्या प्रचारार्थ शरद पवार पक्षाची सांगता सभा होत आहे. या सभेमध्ये बोलताना आमदार रोहित पवार यांनी ajitpawar गटासह भाजपवर घणाघाती हल्ला चढवला. मात्र या सभेमध्ये बोलताना पक्ष फुटल्यानंतर शरद पवार यांची स्थिती काय होती हे सांगताना मात्र त्यांना अश्रू अनावर झाले. रोहित पवार यांनी सांगितलं की पक्ष फुटल्यानंतर टीव्हीवरती बातम्या झळकत होत्या. त्यावेळी टीव्हीसमोर शरद पवार साहेब आणि आम्ही तसेच पाहत होतो. मात्र त्यांच्या भावना बरंच काही सांगून जात होत्या. मात्र त्यांनी न डगमगता काळजी करू नका असं सांगितलं होतं. जोपर्यंत लढण्यासाठी नवी पिढी तयार होत नाही तोपर्यंत मी डोळे मिटणार नसल्याचं त्यांनी म्हटलं होतं, असं रोहित पवार यांनी सभेमध्ये सांगताच एकच सन्नाटा पसरला. हा प्रसंग सांगत असताना रोहित पवार यांच्या डोळ्यांमध्ये अश्रू आले. परत पुन्हा असे शब्द वापरू नका, आम्ही लढण्यासाठी सज्ज आहोत, अशी ग्वाही रोहित पवार यांनी शरद पवारांसमक्ष दिली. रोहित पवार यांना अश्रू अनावर झाल्यानंतर मैदानात सन्नाटा पसरला होता.
साहेबांबरोबर बसलो होतो, साहेबांशी आम्ही चर्चा करत होतो, बोलत होतो. साहेब टीव्हीकडे बघत होते, चेहऱ्यावर त्यांनी नाही दाखवलं. टीव्हीकडे बघत बघत आम्ही काही प्रश्न केले, त्यांनी त्याचं उत्तर दिले. आणि बाहेर जाण्यापूर्वी त्यांनी आम्हाला सांगितलं, तुम्ही अजिबात काळजी करू नका, हा जो आपला स्वाभिमानी महाराष्ट्र आहे ना, तो आपल्याला घडवायचा आहे. आणि तो घडवत असताना नाही तर घडवण्यासाठी आपल्याला नवीन पिढी तयार करायची, नवीन पिढीला ताकद द्यायची आहे. आणि जोपर्यंत नवी पिढी ही ती जबाबदारी घेत नाही, नाही तर जबाबदारी घेण्याच्या लेवलची होत नाही, तोपर्यंत मी माझे डोळे मिटणार नाही, असे पवार साहेबांचे शब्द होते. साहेब, मी तुम्हाला विनंती करतो, काय साहेब, मी तुम्हाला विनंती करतो, हे जे वक्तव्य तुम्ही केलं ते कृपा करून तुम्ही परत करू नका. तुम्ही आमचा जीव आहात, तुम्ही आमची आत्मा आहात. जे जे लोक तुम्हाला त्रास देतात, जे जे मोठे नेते कितीही असले तरी तुमच्याबद्दल काही ते बोलले तरीही सामान्य जनता आणि आमच्यासारखे छोटे मोठे कार्यकर्ते आणि पवार अख्खं कुटुंब तुमच्याबरोबर आहे. स्वार्थासाठी नाही साहेब आम्ही लढत. कदाचित मला सुद्धा मंत्रिपदाची संधी मिळू शकली असते. माझ्या आजोबाली, माझ्या वडिलांनी जी कंपनी मोठी केली कष्टातून, कुठलीही चूक नसताना सुद्धा त्या कंपनीवर कारवाई केली गेली. आणि मला माहीत होतं मी जर सत्तेत गेलो असतो तर कारवाई झाली नसती. देशमुख साहेब इथं आहेत, अनेक असे नेते आहेत ज्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला. साहेब, आम्ही सत्तेसाठी तुमच्याबरोबर नाही साहेब, आम्ही सर्वजण विचारासाठी तुमच्याबरोबर आहोत.
Bureau report, SBN Marathi, Baramati.